इथे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे त्याचं जे रोपटं आहे ते पाण्याखाली आहे आणि हे पाणी आहे ते पूर्ण पाणथळ जागा आहे, वेटलँड आहे पूर्णपणे. आणि हे पाणी आहे ते बघा, इथून असं या ओढ्याला जाऊन भेटलंय. या बाजूला नाचणी लावले, ज्याला आपण मिलेट म्हणतो. इथे या बागेत पूर्णपणे पाणी भरलंय बघा. आणि तिकडे विहीर आहे त्या बाजूला.
आंबा केवढा मोठा होता रे त्याचा.
हे पण हे सगळे आंबे.
मानवाने शोधून शोधून खाल्ली ना.
इथे पण नाचणी लावले. आणि पुढे बघा, ते क्लायमेट दिसतंय का, कसं पाऊस पुढे पडतोय. आणि असा काहीचा परिसर हा आहे आमचा स्टॉप. त्याची अवस्था बघाल ना तर तुम्हालाच दया येईल. स्टॉपची अवस्था बघा काय झाले,
कोणाचं?
सगळ्या प्लास्टर निघून शिजा बिगा बाहेर दिसतायत.
क्लायमेट बघा कसं, आता सव्वा सात झालेत, पूर्णपणे ढग दिसत आहेत. हे बघा, हे सगळे पूर्णपणे ढग आहेत.